Welcome back to Minerva Academy. आता आपण बघतोय संविधान सभेच्या कामकाजाविषयीच्या ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्याविषयी आपण बघतो आहोत. आता संविधान सभेने खूप आपलं काम केलेलं आहे, म्हणजे digitalsansad.in वेबसाईटवरती दिलेल्या माहितीनुसार 165 दिवस संविधान सभेने काम केलेलं आहे, ज्यामधले 114 दिवस हे मसुद्यावरती चर्चा झालेली आहे. तर 165 दिवसाचं काम आपल्या संविधान सभेने केलेलं आहे. 165 वेळा बैठक झालेली आहे. आता ह्या सगळ्या 165 दिवसांच्या कामकाजाला आपल्याला माहीत असणं, कामकाजाविषयी आपल्याला माहीत असणं हे काही गरजेचं नाही, पण काही तारखा या मात्र आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या तारखांवरती थेट प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे त्या तारखा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर आपण त्या तारखा बघतोय ज्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने, आणि दुसरं हे की भारताचं संविधान नेमकं कसं कसं बनलं आणि त्यामधले कुठले महत्त्वाचे टप्पे आले यासाठी पण या तारखा महत्त्वाच्या आहेत. तर आपण या महत्त्वाच्या तारखा बघत आहोत. तर आता आपली संविधान सभा आहे ही कशानुसार बनली होती, तर कॅबिनेट मिशनने दिलेल्या शिफारसीनुसार आपली संविधान सभा बनली होती, ज्यामध्ये निर्वाचित निवडून आलेले प्रतिनिधी असणार होते ब्रिटिश इंडियामधून, मुख्य आयुक्त प्रांतामधून 4 प्रतिनिधी आणि संस्थानिकांना 93 सदस्य हे संस्थानिकांनी पाठवायचे होते. तर अशी आपली संविधान सभा बनली होती. आणि त्यासाठीच्या ज्या निवडणुका आहेत, ब्रिटिश इंडियामध्ये ज्या निवडणुका होऊन जागा भरणार होत्या त्या निवडणुका जुलै आणि ऑगस्ट 1946च्या जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये त्या निवडणुका झालेल्या आहेत. आणि त्यानंतर 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची पहिली बैठक झालेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही 9 डिसेंबर 1946 ही तारीख खूप महत्त्वाची आहे की पहिला दिवस हा आपल्या संविधान सभेच्या कामकाजाचा पहिला दिवस हा नेहमी महत्त्वाचाच असतो. तर पहिला दिवस कधी आलेला आहे, तर 9 डिसेंबर 1946ला. आता पहिली बैठक झाली, या बैठकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे बोललेले आहेत, म्हणजे संविधान सभेच्या कामकाजाचे सगळ्यात पहिल्यांदा कोण बोललेलं आहे संविधान सभेत, तर ते बोललेले आहेत आचार्य जे.बी. कृपलानी. संविधान सभेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बोललेले आहेत ते आचार्य जे.बी. कृपलानी बोललेले आहेत. आणि त्यांनीच तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी सच्चिदानंद सिन्हा यांचं नाव सुचवलं होतं. आता सच्चिदानंद सिन्हा यांची निवड ही तात्पुरते अध्यक्ष म्हणून झाली होती. तर ही निवड होण्याचं एक कारण हे आहे की ही एक फ्रेंच पद्धत आहे, ज्यामध्ये सर्वात जे सिनियर मोस्ट असतात, सर्वात वयोवृद्ध जे असतात त्यांची निवड ही तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी होते. त्यामुळं सच्चिदानंद सिन्हा यांची निवड ही तात्पुरत्या अध्यक्षपदी झालेली आहे आणि ते कोणी सुचवलं होतं ते नाव, तर आचार्य कृपलानी यांनी सुचवलं होतं. त्यामुळे 9 डिसेंबरला आपली पहिली बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये आपण तात्पुरत्या अध्यक्षपदी सच्चिदानंद सिन्हा झालेली आहे. आता सच्चिदानंद सिन्हा हे जे आपले कायमस्वरूपी अध्यक्ष आहेत, जे नंतर पुढे राजेंद्र प्रसाद झालेले आहेत, त्यांनी कामकाज हातात घेईपर्यंत सच्चिदानंद सिन्हा यांनीच काम केलेलं आहे. आणि आता त्यांच्या कार्यकालामध्ये दोन गोष्टी झाल्या, त्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या संविधान सभेला 3 देशांनी शुभेच्छा संदेश पाठवले होते. आपल्या संविधान सभेला आपल्या कामाच्यासाठी, संविधान सभेला त्यांचं काम पूर्ण करण्यासाठी 3 देशांनी शुभेच्छा संदेश पाठवले होते. आणि ते 3 देश कुठले आहेत तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि चीन या 3 देशांनी शुभेच्छा संदेश पाठवले होते. तर ते वाचणं आणि त्याचं उत्तर हे सच्चिदानंद सिन्हा यांनी केलेलं आहे. संविधान सभेमध्ये त्या शुभेच्छा संदेशांचं वाचन पण झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कुठली तर कायमस्वरूपी अध्यक्षपदासाठीची निवडणूक. आता हे निवडणूक कार्यक्रम पण सच्चिदानंद सिन्हा यांनी केला होता. पण आता या निवडणुकीमध्ये जेव्हा अर्ज दाखल करायचे होते तोपर्यंत फक्त एकच वैध अर्ज आला होता. त्यामुळं संविधान सभेच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड ही बिनविरोध झालेली आहे. आणि ही कधी झाली तर 11 डिसेंबर 1946ला, म्हणजे संविधान सभेच्या एकूण कामकाजाच्या तिसऱ्या दिवशी, 9 डिसेंबरला पहिला दिवस, 10 डिसेंबरला दुसरा दिवस आणि 11 डिसेंबरला तिसरा दिवस. आणि त्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कायमस्वरूपी अध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. एकच वैध अर्ज आला होता, त्यामुळे इथे निवडणूक झाली नाही तर बिनविरोध हे निवडून आले होते. आता ह्या 2 तारखा म्हणजे पहिली तारीख 9 डिसेंबर, दुसरी तारीख 11 डिसेंबर आणि त्यानंतर आपली पुढची महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे 13 डिसेंबर 1946. आणि ही तारीख आपल्यासाठी महत्त्वाची काय आहे तर या दिवशी पंडित नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला होता, ज्याला ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन असं म्हणतात. तर हा ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन काय होतं, उद्दिष्टांचा ठराव काय होता, तर हा ठराव कशाचा होता तर उद्दिष्टांचा, म्हणजे आपली उद्दिष्ट काय, संविधान सभेची नेमकी उद्दिष्ट काय आहेत आणि संविधान सभा जे संविधान बनवणार आहे त्या संविधानामध्ये नेमकं काय अपेक्षित आहे, लोकांना काय द्यायचं आहे आणि आपले संविधान कशा प्रकारचं असेल याविषयीचा आपला एक दिशादर्शक मार्गदर्शक असा ठराव होता जो पंडित नेहरू यांनी मांडला होता, ज्याला काय म्हणतो, उद्दिष्टांचा ठराव म्हणतो. आणि तो उद्दिष्टांचा ठराव हा 13 डिसेंबर 1946ला झालेला आहे. आणि या उद्दिष्टांच्या ठरावाचा थेट प्रभाव आपल्या सरनाम्यावरती पडलेला आहे. तर 13 डिसेंबर आपल्यासाठी महत्त्वाची तारीख आहे. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडलेला आहे. आणि दुसरे या दिवशी महत्त्वाची गोष्ट झाली ती म्हणजे संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी HC Mukherjee यांची निवड झालेली आहे. तर कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली होती आणि कायमस्वरूपी उपाध्यक्ष म्हणून HC Mukherjee यांची निवड झाली होती. आता इथे अजून एक प्रश्न येतो की जे तात्पुरते अध्यक्ष झाले होते सच्चिदानंद सिन्हा, तर तसेच एक तात्पुरते उपाध्यक्ष पण झाले होते. आता ते उपाध्यक्ष कोण होते हे तुम्ही कॉमेंट करून सांगा की संविधान सभेच्या तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली होती. तात्पुरते अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा आहे, तात्पुरते उपाध्यक्ष कोण होते आता हे तुम्ही सांगा. त्यानंतर आपण अध्यक्ष बघितले, कायमस्वरूपी अध्यक्ष कोण आहेत राजेंद्र प्रसाद आणि कायमस्वरूपी उपाध्यक्ष कोण आहेत HC Mukherjee. 13 December 1946ला दोन महत्त्वाच्या गोष्टी झाल्या, उद्दिष्टांचा ठराव आणि उपाध्यक्षपदी HC Mukherjee यांची निवड. त्यानंतर आता पुढची महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे 17 डिसेंबर 1946. आणि ही तारीख महत्त्वाची यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान सभेतलं पहिलं भाषण या दिवशी झालं आणि हे भाषण खूप दिशादर्शक आणि मार्गदर्शक आहे. आता या भाषणाच्या एक पार्श्वभूमी ही पण होती की मुस्लिम लीगने संविधान सभेच्या कामकाजावरती बहिष्कार घातला होता. त्यामुळे एक विचारप्रवाह हा पण होता की मुस्लिम लीग येईपर्यंत हा उद्दिष्टांचा ठराव हा संमत केला जावा की मुस्लिम लीगची वाट पाहावी. तर यावरून बऱ्याच संविधान सदस्यांमध्ये पण मतभेद झाले होते आणि त्यावरती एक हे भाषण आहे. दुसरं हे की पंडित नेहरूंचा जो उद्दिष्टांचा ठराव आहे त्यावरती पण हे भाषण आहे आणि या भाषणामध्ये खूप काही महत्त्वाचे टप्पे पण आहेत, खूप काही महत्त्वाच्या गोष्टी पण आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले आहे. तर त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या भाषणांपैकी हे एक भाषण मानलं जातं. संविधान सभेतलं त्यांचं पहिलं भाषण हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर ते कधी झालेलं आहे तर 17 डिसेंबर 1946ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पहिलं भाषण झालेलं आहे. त्यानंतर पुढचं, आता हे जेव्हा पहिली अधिवेशन संपलं होतं त्यामध्ये उद्दिष्टांचा ठराव संमत केला नाही. उद्दिष्टांचा ठराव ह्या दुसऱ्या अधिवेशन म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जानेवारी महिन्याच्या कामकाजात हा उद्दिष्टांचा ठराव संमत केलेला आहे. आणि ती तारीख काय आहे तर 22 जानेवारी 1947. 22 जानेवारी 1947ला हा उद्दिष्टांचा ठराव संविधान सभेने संमत केलेला आहे. म्हणजे हा जो 13 डिसेंबरला ठराव मांडला होता हा पुढे जाऊन 22 डिसेंबरला संमत केलेला आहे. आता त्यानंतर पुढच्या काही काळामध्ये काही महत्त्वाचे घडामोड आहे. तर पुढच्या काही काळामध्ये म्हणजे 1947 चालू आहे आणि 1947मध्ये भारत स्वतंत्र होणार आहे ही गोष्ट जवळपास उघड झाली होती. त्यामुळं भारतासाठी महत्त्वाची एक गोष्ट होती ती म्हणजे भारताचा राष्ट्रध्वज तयार करायचा होता आणि यासाठी संविधान सभेने एक तात्पुरती समिती बनवली होती ज्याचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते आणि ती होती राष्ट्रध्वज समिती. त्यामध्ये आपला भारताचा राष्ट्रध्वज बनवायचा होता ज्याच्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स मागवल्या गेल्या होत्या. त्याच्या आधीचा जो आपला ध्वज होता त्यावरती चरखा होता, पण जो आपला आताचा जो राष्ट्रध्वज आहे जो आपल्या संविधान सभेने स्वीकारला होता ज्यामध्ये अशोक चक्र आहे, तर हा राष्ट्रध्वज 22 जुलै 1947ला संविधान सभेने संमत केलेला आहे. तर त्यासाठी एक राष्ट्रध्वज समिती बनवली होती आणि 22 जुलै 1947ला संविधान सभेने मतदान करून हा आपला राष्ट्रध्वज स्वीकार केलेला आहे. त्यामुळं आपला राष्ट्रध्वज आपल्याला कधी मिळाला आहे तर 22 जुलै 1947. आणि हा कोणी तयार केला होता तर पिंगली व्यंकय्या यांनी हा राष्ट्रध्वज तयार केला होता. तर आपला राष्ट्रध्वज मिळण्यासाठीची ही आपली महत्त्वाची तारीख आहे 22 जुलै 1947, ज्या दिवशी आपल्या संविधान सभेने आपला राष्ट्रध्वज संमत केलेला आहे. आता त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं.
आता या स्वातंत्र्य मिळाल्यामुळं संविधान सभेवरती काही परिणाम झालेले आहेत. पहिला मुख्य परिणाम म्हणजे संविधान सभा आपली ही सार्वभौम झाली. दुसरं, पाकिस्तान निर्मिती झाली, त्यामुळे आपल्या संविधान सभेच्या सदस्य संख्येवरती थेट परिणाम पडलेला आहे. आणि थेट परिणाम काय पडला, तर आपली जी संविधान सभेची सदस्य संख्या आहे ती साधारण 10 लाख लोकांमागं एक सदस्य हे प्रमाण ठरवलं होतं. आता पाकिस्तानची निर्मिती झाल्यामुळं पाकिस्तान आणि तेव्हाचा पूर्व पाकिस्तान म्हणजे आताचा जो बांगलादेश आहे यांची लोकसंख्या थेट भारतातून बाहेर गेली, त्यामुळे संविधान सभेचे सदस्य संख्या ही कमी झालेली आहे आणि ती 90ने कमी झालेली आहे. तर ते एक आपलं एक महत्त्वाची गोष्ट झाली की संविधान सभेची सदस्य संख्या ही कमी झालेली आहे. तर हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि 15 ऑगस्टला आपल्या संविधान सभेने एक मध्यरात्री विशेष अधिवेशन घेतलं होतं आणि ज्या मध्यरात्रीमध्ये पंडित नेहरूंनी एक भाषण केलेलं आहे, जे एक खूप महत्त्वाचं भाषण मानलं जातं. तर मध्यरात्रीला एक विशेष अधिवेशन आपल्या संविधान सभेने घेतलेलं आहे आणि रात्री 12 वाजता तो आपला ध्वज संविधान सभेमध्ये फडकवला गेला होता. तर 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर एक विशेष अधिवेशन मध्यरात्री घेतलेलं आहे. त्यानंतर आता पुढं काय झालं तर 29 ऑगस्ट 1947 ही एक महत्त्वाची तारीख आहे. या दिवशी मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली होती. ती कधी झाली? 29 ऑगस्ट 1947ला ही निवड झालेली आहे. आता त्यानंतर पुढं काय झालेलं आहे तर 26 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर 1949ला आपलं संविधान हे स्वीकृत आणि संमत झालेलं आहे. तर संविधान आपण याला संविधान दिवस म्हणून साजरा करतो. 26 नोव्हेंबर 1949ला आपलं संविधान स्वीकृत आणि संमत झालेलं आहे. आणि पुढं याच दिवशी 26 नोव्हेंबरला, म्हणजे 26 नोव्हेंबरला ज्या दिवशी आपलं संविधान स्वीकृत आणि संमत झालेलं आहे त्याच दिवसापासून आपल्या संविधानातली काही कलमं ही लागू झालेली आहेत. जी कलमं नागरिकत्व किंवा निवडणूक किंवा राष्ट्रपतीपद यासंबंधी होती किंवा जी तर काही कलमं होती जी तेव्हाच लागणं हे गरजेचं होतं, ती काही कलमं ही त्याच दिवसापासून म्हणजे 26 नोव्हेंबर 1949पासूनच लागू झालेली आहेत. आणि आपले संविधान मात्र 26 जानेवारी 1950ला लागू झालं. संपूर्ण संविधान 26 जानेवारी 1950ला लागू झालेलं आहे. पण काही कलमं होती जी तेव्हाच सुरू होणं गरजेचं होतं, जेव्हा ज्या दिवशी आपले संविधान स्वीकृत झालं म्हणजे 26 नोव्हेंबर 1949पासूनच काही कलमं लागू झाली होती. पण संपूर्ण संविधान आहे हे 26 जानेवारी 1950ला लागू झालेलं आहे. आणि आता ही 26 जानेवारी तारीख निवडण्यामागे एक जरा थोडासा इतिहास पण आहे की पूर्ण स्वराज्याची जी मागणी काँग्रेसने केली होती काँग्रेसच्या अधिवेशनानंतर, जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रावी नदीच्या किनारी आपला तिरंगा ध्वज फडकवला होता, तर त्या तारखेचं स्मरण म्हणून तेव्हापासून काँग्रेस तो दिन स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होते. 26 जानेवारी हा दिन काँग्रेस तेव्हापासून स्वातंत्र्य दिन साजरा करत होते. म्हणजे साधारण 1930च्या पुढं हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा झालेला आहे. तर त्या दिवसाचं स्मरण म्हणून आपलं संविधान लागू करण्याची तारीख ही 26 जानेवारी निवडलेली आहे. पण काही कलम आपण 26 नोव्हेंबरला लागू झाली ही बघितलं, पण आपले संविधान दिवस हा आपलं संविधान लागू होण्याचा दिवस, संविधान दिवस नाही, संविधान दिवस आपला 26 नोव्हेंबर आहे, पण संविधान लागू होण्याचा दिवस हा त्या घटनेला स्मरण म्हणून लागू केलेला आहे. तर आपलं संविधान कधी लागू झालं? 26 जानेवारी 1950ला. आणि भारत हा प्रजासत्ताक झालेला आहे. प्रजासत्ताक झाला म्हणजे काय झालं, तर भारताची संपूर्ण सत्ता ही प्रजेकडं आलेली आहे. त्यामुळं प्रजा आणि सत्ता, सत्ताक म्हणजे सत्ता कोणाकडं आहे? प्रजेकडं आहे. तर त्यामुळं आपला भारत हा प्रजासत्ताक झालेला आहे 26 जानेवारी 1950ला. तर या होत्या संविधान सभेतल्या काही महत्त्वाच्या तारखा आणि या तारखा आपल्याला माहीत असणं हे आवश्यक आहे. परीक्षेमध्ये यावर थेट प्रश्न आलेले आहेत. तर या काही महत्त्वाच्या तारखा आहेत ज्या आपल्याला आपण त्या बघितल्या की त्या महत्त्वाच्या आहेत.